नमस्कार भाऊ, बोला ना.
किती आणलेले आहे बरं?
तीन आणलेल्या आहेत आज.
तीन आणलेले आहे काय? काय किमतीचे आहे बरं?
हा तपासून 3-3 महिन्याच्या.
3-3 महिन्याचे तपासून आहे का? हिचे काय सांगितले बरं एक नंबरचे?
सांगाल 65
सांगायला 65 आहे, द्यायला 60पर्यंत होईल का?
60ला देऊ.
काही कमी जास्त नाही होणार का त्यामध्ये? का अजून कमी होईल?
होईल ना कमी जास्त होईल.
फायनलच बोला ना मग.
55,000 रुपये.
55,000पर्यंत फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, 3 महिने, 3 3.5 महिन्याची गाभण आहे, 55,000 रुपयेपर्यंत फायनल बोलताय. किती वंदा आहे बरं आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे साधारण?
11 लिटर दूध आहे.
11 लिटर. दुधाला बांधून असं का?
हो, दुधाला पण दुधाला सडमुख अंग पडी झुले आजारला पण
प्रत्येक गोष्टीमध्ये बांधून आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. हिचे काय सांगितले बरं?
ही पार्टी
काय सांगितले?
पार्टी पार्टी
पार्टी आहे का? जणून किती दिवस झालेले?
दोन्हीला 2 महिने झाले.
साधारण 2 महिने आलेले. दूध किती आहे बरं?
11-12 लिटर दूध आहे.
11-12 लिटर दूध आहे का? एकदम दुधाला पक्क. किंमत काय?
किंमत सांगायला ते 50 रुपये.
सांगायला 50 आहे, द्यायला
जल्दी हिशोबे मागं पुढं करू यावर बस.
हिशोबाने होईल मित्रांनो, मागं पुढं. ते आणि शेजारची काय सांगितली?
ती गाभण आहे.
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
हा, 3 महिन्याची.
3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. किंमत काय बरं? किंमत
70,000 सांगायचे.
70,000 सांगायला आहे, 60,000ला फायनल होईल.
60,000 रुपये ते पाहिजे.
3 महिन्याची गाभण आहे. किती वंदा आहे आता ही?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
आणि किती दाती वासरी आहे बरं सगळं? 6-6 दाती आहे का? 6-6 दाती वासरी आहे मित्रांनो.
तुम्हाला सडाला अंगाला तुलीला काही काही फॉल्ट निघला तर भाड्या सगळे पैसे.
भाडे सगळे पैसे. पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे. आपला मोबाईल नंबर सांगा भाऊ.
87 88 73 47 63.
87 88 73 47 63. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल भाई याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो. नमस्कार काका, किती आणलेले बरं आज?
नमस्कार. आता सात होत्या, सात पैकी तीन विकल्या आणि चार शिल्लक आहेत.
7 होते का? 7 पैकी 3 विकल्या, 4च शिल्लक आहे का? किती किती महिन्याच्या गाभण आहे बरं?
ही 3.5 महिन्याची गाभण आहे.
ही 3.5 महिन्याची गाभण आहे का? पाहू शकता मित्रांनो, 3.5 महिन्याची गाभण आहे. आणि दूध किती आहे तिला खाली?
12-13 लिटर दूध आहे.
12-13 लिटर आहे का? किती वेळा आहे बरं आता?
आता दुसऱ्यांदा गाभण आहे.
दुसऱ्यांदा गाभण आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा गाभण आहे, 12-13 लिटर दूध आहे तिला. किंमत काय बरं?
काय म्हणले?
किंमत
किंमत तिची 75,000.
75 का? काही कमी जास्त होईल ना?
हो, थोडं 1000-2000 तिकडे तिकडे होईल.
1000-2000 इकडे तिकडे होईल का? पाहू शकता मित्रांनो, 1000-2000 इकडे तिकडे होईल. साधारण दात किती केलेले बरं?
6 दाते.
6 दात वासरे का? हिचे काय सांगितले?
तिचे 85,000.
हिचे 85,000 का? किती महिन्याची गाभण आहे?
ही 3.5 महिन्याची आहे. 14 लिटर दूध आहे.
3.5 महिन्याची, 14 लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 3.5 महिन्याची गाभण आहे. किती वंदा आहे बरं आता ही?
दुसऱ्यांदाची.
दुसऱ्यांदाची आहे पण. दात 6 दात वासरी आहे.
6 दाते.
हिचे काय सांगितले?
ही 4 दाते.
ही 4 दात वासरी मित्रांनो, पाहू शकता.
85,000 रुपये सांगतो. 14 लिटर दूध आहे. 4 महिन्याची गाभण.
14 लिटर दूध आहे, 85,000 रुपये सांगते ते. तर काही कमी जास्त होईल ना?
1000-2000 इकडे तिकडे बुवा, बाकी काय तर.
1000-2000 इकडे तिकडे होऊ शकते मित्रांनो.
ही 6 दाते.
ही 6 दात वासरी आहे. दूध किती येईल?
दूध 10 लिटर.
10 लिटर दूध आहे का? आणि किंमत 70,000.
70,000 रुपये.
किती वंदा आहे आता ही?
ही पण पहिली रो खाली झालेली आहे.
पहिलं रो खाली झालेली मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आहे. अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
इकडे करा.
त्यांचे काय सांगितले?
तपासून होती.
तपासून होती का? किती दिलेली आहे का?
हा, विकली 71,000 रुपयाला. हो, 71ला विकली.
71ला विकली मित्रांनो. कुठं खरेदी आली याची?
इथंच विकली, रावरीत घेतली होती.
रावरीला दिली. आणि शेतकरी कुठं?
हो, मालुंजाचे, मालुंजा. हो,
मालुंजेचे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हिचे काय सांगितले?
एक जोडा विकला.
हा जोडा कितीला गेला? हा जोडा हा 1,55,000ला गेलेला आहे मित्रांनो जोडा.
4-4 महिन्याच्या गाभण होत्या, 1,55,000 दिले.
हा जोडा कुठे गेला बरं?
हा जोडा गेला फुडसरगाव.
कुडसरगाव.
हो,
पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे यांच्याकडे भेटत असते तपासून आणि साधारण दुधाला पण एकदम व्यवस्थित असते. आणि समजा एखाद्या गाईमध्ये जर समजा काही जर प्रॉब्लेम आला
कमी जास्त नाही आलं तरी जबाबदारी राहते आमची, बोली राहते.
कोणत्या कोणत्या बोलीमध्ये राहता आपण?
घोडेगाव, लोणी आणि काष्टी मार्केट.
हां, कोणत्या कोणत्या बोलीमध्ये राहता?
बोली साडाची, अंगाची, दुधाची, सगळं.
दुधाच्या पण बोलीमध्ये राहता का?
हो हो.
साधारण किती दुधापर्यंत गाय राहते आपल्याकडे?
काय म्हणले?
किती दुधापर्यंत गाय राहत्या?
काय राहत्यात 12, 10, 12, 14 पर्यंत राहते.
10, 12, 14 पर्यंत राहते का?
हा, दोन्ही टायमाचं.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9766 1392 34.
9766 1392 34. चालेल मित्रांनो, अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो यांच्याकडे. नमस्कार भाऊ, हिचे काय सांगितले बरं? एक नंबरचे तपासून आहे. किती महिन्याची आहे बरं? 3.5 महिन्याची आहे का? पाहू शकतो मित्रांनो, 3.5 महिन्याची तपासून आहे. किती वंदा आहे बरं आता? तिसऱ्यांदा खाली झालेली का? दूध किती आहे खाली? 14 लिटर दूध आहे का? किंमत काय आहे बरं? 80,000 सांगायला आहे. काही कमी जास्त होईल ना? फायनल बोला ना मग. फायनल किती होईल? साडे रेकी म्हणजे किंमत सांगा ना आम्हाला. 75ला का? आणि ही शेजारची हिचे काय होईल? किती? 3.5ची तपासून आहे. किती वंदा खाली झालेली आहे ती? तिसऱ्यांदा खाली झालेली आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदा खाली होणार आहे आता. किंमत काय तिची? 80,000 सांगायला आहे. आणि दूध किती आहे खाली? दुधाला बांधून राहता का? किती दुधाला? 14ला पक्क बांधून आहे. पाहू शकतो मित्रांनो, 14ला बांधून. हिचे काय सांगितले बरं?
लोणीला आहे.
हिचे काय सांगितले?
नाही पगार जाऊ संध्याकाळी पगार होईन त्यावर मग पुन्हा 3-3 हजार पगार झाला.
किती महिन्यांची तपासून आहे? 3.5ची तपासून आहे का? किती खाली झालेली आहे आता? दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. किंमत काय बरं? 75 सांगायला आहे, द्यायला कमी जादा होईल. हिचे काय सांगितले बरं? 70,000 सांगताय मित्रांनो, पाहू शकता. किती दात केलेले? कडदात्याला आहे का? किती तपासून किती महिन्याची? 4 महिन्याची तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 70,000 रुपये सांगते. आणि ही शेजारची किती महिन्याची? 4चीच आहे का? किंमत काय?
माझ्याकडे आता नाही रे माणसं येऊन दे, संध्याकाळी पगार झाल्यावर
65,000 का? काही कमी जास्त होईल ना? पाहू शकतो मित्रांनो, कमी जास्त होईल. दूध किती आहे बरं खाली? 12 लिटर दूध आहे. दुधाला बांधून आहे का पक्क? आणि या दोन यांचे काय सांगितले? दुसऱ्यांदा तपासून आहे का? किंमत काय बरं त्यांची?
90चा सांगायला आणि द्यायला कमी जादा होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना. हां, 7666400896. आधीमध्ये फोन केला तर भेटेल. आला मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितले बरं किंमत? किंमत काय सांगितली?
60,000 रुपये सांगितले.
60,000 सांगितली का? द्यायला किती आहे?
3 महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची गाभण आहे का? काय कमी जास्त होईल का? कमी जास्त फायनल बोला नाही.
55.
55 का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
कुठले आपण?
घोडेगाव.
घोडेगावचे शेतकरी का? पाहू शकता मित्रांनो, घोडेगावचे शेतकरी आहे. 55,000 रुपये फायनल बोलते, पण त्यामध्ये पण कमी जास्त होईल. दूध किती आहे साधारण?
6 लिटर.
6 लिटर. दुधाला बांधू नका. मोबाईल नंबर सांगा आपला.
8149.
8149.
19.
19.
49.
49 61. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल काकाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. साधारण किती वेंदा आहे ती?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? दात 6 दाती वासरी मित्रांनो, पाहू शकता. चालेल. नमस्कार काका, काय किंमत सांगितली बरं? 90. जोडीचे का? जोडीचे 90,000. आणि फायनल?
85.
85 का? गाभण आहे का?
गाव तपासून पाराठे.
पारठ आहे का? किती दिवस झालेले जणू?
जमीन 5-5, 6-6 महिने झाले.
5-5, 6-6 महिने आलेले मित्रांनो जणून. दूध किती आहे बरं साधारण?
दूध 7-7 लिटर.
7-7 लिटर आहे का? दुधाला बांधून आहे का?
बांधून काय नाही, दुधाच्या बोल्या नाही राहत.
दुधाच्या नसत्या, सडाची ना अंगाची बोली.
सडमुखे अंक.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
घ्या ना, 7822.
7822.
05.
05.
04.
04.
51.
51. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.